हरे कृष्णा मंडळी, राधे राधे. तर कसे आहात मंडळी? मस्त ना? आम्हीच मस्त. चला तर माझ्या या नवीन चॅनलवर तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आणि माझ्या या चॅनलचं नाव आहे Cute gopi kisan. आणि मी आज पहिला व्लॉग टाकत आहे. तर माझी खूप वर्षापासूनची इच्छा होती की आमच्या घरी लड्डू गोपाल यावेत म्हणून. तर हे अचानक काही न ठरवता आमच्या घरी आले आहेत. तर माझी बहीण वृंदावनला गेली होती, त्यांचंही अचानक ठरलं जायचं. तर ती वृंदावन गेल्यामुळे तिच्या घरचे केशव कोठे ठेवायचे म्हणून मग त्यांना इकडे घेऊन आली होती. तर मी 8-10 दिवस त्यांची खूप बऱ्यापैकी सेवा केली, म्हणून मला केशव यांची खूप सवय झाली. आणि म्हणून मग मी विचार केला की ललिता माताजींनाही आपल्यासाठी एखादे लड्डू गोपाल आणायला सांगावेत. म्हणून माताजींनी आमच्यासाठी लड्डू गोपाल घेऊन आले आहेत. तर आम्ही त्यांचं आज स्वागत केलं आहे. आल्यानंतर त्यांचं औक्षण करून त्यांचे रुमालावरती पावलं उठवली, अगदी खूप छानपैकी स्वागत केलं. आणि बघा पावलंही खूप छान उठलेत. तर मग त्यांचं आता आम्ही अभ्यंग स्नान, डोळ्यावरची पट्टी काढणार आहोत. आणि सगळं घर बघून घेतलं भगवंतांनी. खूप छान, किती वाव, काय भारी दिसत आहेत, एकदम मस्त, जगात भारी. आणि मग त्याचं आम्ही मस्तपैकी अभ्यंग स्नान पंचामृताने घातले. यांचं आम्हाला आता नावही ठेवायचं आहे. आणि ललिता माताजींच्या लड्डू गोपालचं नाव केशव आहे. आणि आमच्या ह्या लड्डू गोपालचं नाव आता काय ठेवावं बरं, तर बरंचसं सगळ्यांनी सुचवलं की कोणी म्हणे चैतन्य ठेव, कोणी दामोदर ठेव, कोण म्हणे कन्नू ठेव. तर बघूयात आपण आज काय ठेवायचं ते. तर बघा अशा प्रकारे छान अभ्यंग स्नान घालण्याचं चालू आहे. ललिता माताजींनी माझ्यासाठी लड्डू गोपाल आणल्यामुळे त्यांचे खूप खूप धन्यवाद. हरे कृष्णा माताजी. आता आपण त्यांना मस्त गंगाजल घालून पाण्याने आंघोळ घालत आहोत. फुलं वगैरे छानपैकी. आणि मला फुलंही खूप माझं स्वस्त आणि मस्त भेटलीत. चला तर मग त्यांना आज आपण आता पुसून घेतले आणि मग त्यांना कपडे घातलेत. हा ड्रेस त्यांच्यासाठी मी आज पहिल्यांदा आणला आहे, लड्डू गोपाल येणार म्हणून. केशवांसाठीही असाच एक ड्रेस पाठवून दिला. केशव आत्ताच गेले, केशव गेले आणि <clears throat> ह्यांना हे लड्डू गोपाल घेऊन आलो आम्ही. आम्ही म्हणजे माझे मिस्टर आणि आमचे प्रभूजी आणि माझी मुलगी, हे दोघे गेले होते घ्यायला. आता चला तर त्यांच्या गळ्यात आपण हे दृष्ट लागू नये म्हणून एक काळा दोरा घालत आहोत. त्याचा आता आपण थोडासा शृंगार करणार आहोत. कमरेला एक काळा धागा घातलेला आहे आणि ह्या माताजींनी प्रसाद आणलाय.
माताजींनी बरंचसं लड्डू गोपालांसाठी खरेदी केली आहे. ललिता माताजी खूप खूप धन्यवाद. आणि शृंगार झाल्यानंतर आता आम्ही त्यांना पूर्ण जेवण, खरं तर मला 56 भोग करायचे होते, पण तेवढं टाईम नाही भेटला, म्हणून मग जेवढं जमेल तेवढं केलं आहे. आणि अशा प्रकारे भगवंतांना आम्ही भोग लावला आहे. हे बघा आमचे लड्डू गोपाल किती छान सुंदर मोहक आहेत, बघून घ्या. हरे कृष्णा माताजी आणि प्रभूजी.